2-3 महिन्यांची मेहनत,
नमस्कार, APS मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आपण आता विरारमधील क्षितिज उत्सवाबद्दल माहिती घेणार आहोत.
आपली सगळी घरातली कामं, आपलं शिक्षण, कोणी नोकरी करत असेल तर ते सगळं सांभाळून या सर्वासाठी तितका वेळ देणं आणि आता निकाल अर्थात.
आपल्यासोबत आहेत हार्दिक राऊत. दादा, काय सांगाल एकंदरीत आज क्षितिज उत्सवाचं दुसरं वर्ष आहे, काय या कार्यक्रमाची रूपरेषा आहे,
साधारणपणे आपण इथे आलेला आता बघितलं असेल की आज हा Qualifying round आहे.
Attempt successful with 5 penalty points. 2 penalty points रनरला 3 पेनल्टी पॉईंट टॉपरचे हात दोन्ही वरती उभे करते म्हणून.
48 पुरुषांचे संघ आणि 5 महिलांचे संघ असा हा असणारा दहीहंडी प्रीमियर लीगचा क्वालिफाईंग राऊंड आहे. ह्याच्यातून 3 महिलांचे संघ पुढे जातील आणि 16 पुरुषांचे संघ हे पुढे जाणार आहेत.
तर रनर आगेचा हा प्रयत्न
अंतिम सामना किंवा अंतिम प्रीमियर लीगचा जो दिवस आहे तो 10 ऑगस्ट आहे.
यशस्वी सलामी केली, परंतु पेनल्टी पॉईंट्स त्यांना टाळता आले नाही.
10 ऑगस्टला याच ठिकाणी ओल्ड नवीन बीओ कॉलेजमध्ये आपण फायनलचे 16 संघ हे परफॉर्म करणार आहेत आणि फायनलला तुम्ही बघणार तर काहीतरी अजून नाविन्यपूर्ण आपण इथे अनुभवणार आहोत.
हरकत नाहीये, पण हा प्रयत्न आहे आणि या प्रयत्नासाठी पुन्हा एकदा जोरदार जोरदार टाळ्या जाऊया. निश्चितच पुढच्या वेळी जाऊन चांगली कामगिरी करता येईल ही आशा मनात बाळगूया.
आज तुम्ही बघितलं असेल तर श्रेयस अय्यर इथे उभे, त्यांनी कार्यक्रमाला हजेरी लावलेली आहे आणि पालघर जिल्ह्यातील युवकांना, पालघर जिल्ह्यातील बालगोविंदांना हा एक चांगला प्लॅटफॉर्म युवा नेते क्षितिजी ठाकूर यांच्या संकल्पनेतून उपलब्ध झालेला आहे.
जोरदार जोरदार टाळ्या पुन्हा एकदा. रनर आगडी आपके प्रयास बहुत अच्छा.
कशा पद्धतीची आपली तयारी होती, किती दिवसापासून आपण या तयारीसाठी लागला होता,
कोच आणि कॅप्टन रूम नंबर 107,
साधारणपणे गेल्या 2 वर्षापासून विविध ठिकाणी आम्ही जे सामने घेतो त्यात मानवी मनोरे स्पर्धा
रूम नंबर 107 मध्ये जायचंय.
मनीष सुधाकर होणार यांच्या शंकराच्या परंतु त्यांना सुधारणा करणं गरजेचं आहे.
असेल, यंगस्टार ट्रस्टच्या माध्यमातून कलाक्रीडा, जे जे आमचं कलाक्रीडाचा जो आपण यंगस्टार ट्रस्टचा कलाक्रीडा महोत्सव बघतो, तो कलाक्रीडा महोत्सवामध्ये सुद्धा आपण मागच्या वर्षी आणि याही वर्षी सुद्धा गोविंदांचा जो म्हणजे आपण प्रो गोविंदाप्रमाणे मानवी मनोरे स्पर्धा ही घेतली जाते.
पुन्हा एकदा सर आपण एक महत्वाची सूचना सगळ्यांसाठी, ज्या गोविंदा पथकाचं सादरीकरण झालेलं आहे त्यांनी गेला तरी चालेल. जर का तुम्हाला बाकीच्यांचं सादरीकरण बघायचं असेल तर तुम्ही तिसऱ्या फ्लोअरवरती जायचं. तिसऱ्या मजल्यावरती जाऊन तुम्ही त्याचा आनंद घेऊ शकता, कारण आता नालासोपारा प्रेझेंट चिपळूणकरची येणार आहेत, त्यांना पहिल्या आणि दुसऱ्या फ्लोअरवरती पाठवलं जाणार आहे.
गेल्या 2 महिन्यापासून क्षितिजदादांच्या संकल्पनेतून मागच्या वर्षी आपण नालासोपाऱ्याला 2024ला केलेला, तर यावर्षी 25ला आपण प्रो गोविंदा जशी एक प्रीमियर लीग आहे त्या लीग प्रमाणे ह्याचं आयोजन केलेलं आहे.
सो रिक्वेस्ट आहे सगळ्यांना, ज्यांचं सादरीकरण झालंय त्यांनी गेला तरी चालेल. जर तुम्हाला बघायचं असेल तर तुम्ही तिसऱ्या फ्लोअरवरती जा.
16 संघ मालक पुरुषांचे आणि 3 संघ मालक महिलांचे असा ह्याच्यातून पुढे येणार आहे.
खेळ RSIL present Kshitijotsav पर्व 2,
आणि आज विरार असेल, वसई असेल, नालासोपारा असेल किंवा पश्चिम भाग असेल वसई तालुक्याचा आणि पूर्व पट्टीचा भाग असेल, यातील विविध संघांचं प्रतिनिधित्व विविध मान्यवरांनी केलं.
RSIL present Kshitijotsav पर्व 2 आणि या दुसऱ्या पर्वामध्ये या दहीहंडी प्रीमियर लीग मध्ये महिलांच्या कॉम्पिटिशन मधली नेक्स्ट टीम आहे, त्या टीमला आपण आदरपूर्वक आमंत्रित करणार आहोत.
त्यात माझा सुद्धा एक, आमचा सुद्धा एक संघ आहे, त्याच्यामध्ये मी आहे, माझे मित्र विकास पाटील, संदीप सूर्य पाटील यांचा विराट जायंट, असं प्रत्येकाच्या नावाने तुम्ही जर बघणार तर इथे सगळीकडे 16 संघ मालकांचे फोटो सुद्धा लागलेले आहेत.
सो रिक्वेस्ट आहे सगळ्यांना, या भगिनी आपल्या रोजच्या बिझी शेड्यूलमध्ये, म्हणजे म्हणा महिलांना घरातली कामं खूप असतात, त्यातून वेळ काढून प्रॅक्टिस करतात किंवा त्यातून वेळ काढून या
चांगला एक स्पर्धेचं स्वरूप इथे आहे आणि युवकांना, युवतींना एक चांगला प्लॅटफॉर्म मिळतोय. आपल्या तालुक्यातील संघांना 5 लाखापर्यंतचे पारितोषिक इथे आहे.
कुठून कुठून संघ यामध्ये आलेले आहेत आणि किती पारितोषिक आहे?
क्षितिजोत्सवाला म्हणजे क्षितिजोत्सवामध्ये पार्टिसिपेट
8 तालुके जे आपल्या जिल्ह्यातले आहेत, म्हणजे वाडा, विक्रमगड, तलासरी, डहाणू, पालघर या तालुक्यातून सुद्धा आपल्याकडे संघ आले आहेत. वसई, पालघर तर आहेच, पण जे दुर्गम भाग आहेत त्या भागातून सुद्धा संघ इथे आलेले आहेत. सर्वांना चांगलं क्वालिफाईंगसाठी इथे आपण बघणार तर चांगल्या प्रकारचा एक ग्राउंड त्याच्यामध्ये मॅट वगैरे लावून उपलब्ध केलेला आहे आणि पारितोषिकांची रेलचेल आहे. विविध प्रकारची पारितोषिक आहेत. 8 ते 9 लाख रुपयाची टोटल पारितोषिक आहेत आणि पहिलं पारितोषिक हे 5 लाख रुपये.
नक्कीच, मात्र आता दहीहंडीचा उत्सव सुरू आहे. जे गोविंदा जे आहेत हे कुठेतरी दहीहंडीवरून पडून किंवा जखमी होतात, त्यांना काही मदत वगैरे आपल्याकडून मिळणार आहे का?
आपल्या विविध संघ आहेत त्यांचा आपण विमा उतरवलेला आहे. तसेच जे आपलं महाराष्ट्र राज्य गोविंदा संघ आहे त्याच्या माध्यमातून आपण काही ना काही प्रमाणामध्ये जिथे बघा दुर्घटना होऊच नये हे तर आपली प्राथमिकता असते, त्यासाठी आपण सेफ्टी प्रिकॉशन्स घेतलेले आहेत. पण जर कोणत्या प्रकारची दुर्घटना झाली तर त्यासाठी प्रकृती हॉस्पिटलच्या माध्यमातून आपण मेडिकल बॅकअप सुद्धा ठेवलेला आहे.
काय आव्हान असेल इतर नागरिकांना?
10 तारखेला महाअंतिम सोहळा आहे ह्या पर्वाचा, त्यावेळेला जास्तीत जास्त संख्येने इथे उपस्थित राहायचं आहे आणि ह्या प्रो गोविंदा लीगचा आपण आनंद घ्यायचा आहे. तसेच माझ्या ह्या सर्व 16 संघ मालकांच्या माध्यमातून मी सर्वांना येणाऱ्या दहीहंडीच्या, गणेशोत्सवाच्या व श्रावण महिन्याच्या शुभेच्छा देतो. युवा नेते क्षितिज ठाकूर यांच्या माध्यमातून ही संकल्पना आपण पुढे आणलेली आहे, त्या माध्यमातून हा चांगला कार्यक्रम इथे होत आहे, त्याबद्दल मी त्यांचे सुद्धा आभार मानतो आणि सर्व व्ह्युअर्सना आणि सर्व आपल्या इथे उपस्थित असलेल्या प्रेक्षकांचे आभार मानतो. धन्यवाद.
आपल्याकडे सुप्रसिद्ध क्रिकेटर श्रेयस अय्यर देखील आले होते, काय शुभेच्छा दिल्या त्यांनी?
त्यांनी इथे ह्या प्रो गोविंदा लीगच्या सेकंड पर्वाला उपस्थिती लावलेली आहे आणि त्यांचा सुद्धा मुंबई प्रीमियर लीगमध्ये म्हणजे दहीहंडी प्रीमियर लीगमध्ये एक संघ आहे, त्याच्या जर्सीच्या त्या उद्घाटनासाठी ते आले होते. आणि सगळ्यात आनंदाची गोष्ट आहे की त्या टीमची जी काही मेंबर्स आहेत ते आपल्या वसई नालासोपाऱ्यातील तुळींजमधले आहेत, तर ती सुद्धा एक चांगली आपल्याकडून सुरुवात होत आहे की मुंबईसारख्या ठिकाणी वसई तालुक्यातली मुलं जाऊन एक त्यांचा समावेश तिथे करतात आणि तिथे आपल्या तालुक्याचं नाव पुढे नेत आहे. आणि श्रेयस अय्यरनी इथे येऊन आपल्या सर्व कार्यक्रमांना शुभेच्छा दिलेल्या आहेत.
निश्चितच आपण जर बघितलं असेल तर जे क्षितिज उत्सवामध्ये जे आहेत मोठ्या संख्येने जे आहे ते गोविंदा सहभागी झालेले आहेत आणि या पद्धतीने हे कार्यक्रम देखील सुरू आहे. परंतु नागरिकांनी देखील या कार्यक्रमाला हजेरी लावून याचा आनंद घ्यावा असं देखील आवाहन आयोजकांकडून करण्यात येत आहे. APS मराठीसाठी संदीप गायकवाड, विरार.
प्रिपरेशन.